Laxmichya Paulani मालिकेच्या महाखुलासा भागामध्ये स्वागत आहे. अद्वैत मंदिराजवळ येतो, तो रडत असतो कारण कलाला राहुलने किडनॅप केलेलं असतं. त्याच्या मनामध्ये कलाचं प्रेम जागृत होतं. पूर्वी घडलेले सर्व प्रसंग त्याला आठवतात. तो रडू लागतो, डोळ्यातून पाणी आपोआप वाहू लागतं. त्याला आठवतं की लग्नामध्ये घातलेलं मंगळसूत्र, त्यानंतरचे दोघांचे घडलेले सर्व रोमॅन्टिक क्षण तो आठवतो. हताश होतो आणि मंदिराजवळ येऊन बसतो. म्हणतो, राहुल, कलाला तू किडनॅप करायला नको हवं होतं. माझे खरे कसे असेल, काहीही करून खरे मला आत्ता माझ्याजवळ हवे आहे, असं तो बसलेला असतो विचार करत. तेव्हा सायली येते, आधार देते आणि म्हणते, अद्वैत भाऊजी काळजी करू नका, देवाच्या दारात नक्कीच काही ना काही मार्ग आपल्याला मिळेल, असं म्हणत आधार देत मायेने त्याचा हात धरून मंदिरामध्ये घेऊन जाते. अद्वैत आता सायलीबरोबर मंदिरामध्ये गेलेलो असतो. तिथे गेल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळते, पूजा करत असताना देवी आई संकेत देते.